उमरेड तालुक्यातील सुरगाव कत्तलखाना प्रकरणावर अद्याप कोणताही तोडगा निघालेला नाहीये. त्यामुळे परिसरातील नागरिकांनी अन्नत्याग सत्याग्रह सुरू केलाय. याविषयी NMRDA अध्यक्ष संजय मीना यांनी ग्रामवासियांना विश्वासात न घेता आणि कसलीही पूर्वसूचना न देता तसेच कसल्याही प्रकारची चर्चा न करता प्रस्ताव पास केलाय. याचा तीव्र निषेध म्हणून या संदर्भात ग्रामस्थांनी अन्नत्याग सत्याग्रह केलेला आहे. याचा तीव्र निषेध म्हणून या संदर्भात ग्रामस्थांनी अन्नत्याग सत्याग्रह केला. माजी मंत्री तथा आमदार सुनील केदार यांनी कत्तलखाना होऊ देणार नाही अशी ग्वाही दिली. याप्रसंगी विविध संस्था, मंडळ, युवा क्रांती संघटना, वारकरी संप्रदाय तसेच सभोवतालचा समस्त गावकऱ्यांनी विरोध केला. समाजसेविका दर्शनी धवड यांनीही सहकार्याची ग्वाही दिली आहे. न्याय मिळेपर्यंत लढा देण्यास सदैव ग्रामस्थांसाठी ही उमरेडची लेक म्हणून साथ देणार असं वचन दिले. याप्रसंगी जिल्हा परिषद सदस्या सुनीता ठाकरे आणि हजारो गावकरी तसेच इतर मान्यवर उपस्थित होते.
तोपर्यंत प्रश्न सुटत नाही. हे राष्ट्रपिता महात्मा गांधींनी सुद्धा आपल्याला त्यावेळेस शिकवलेलं आहे. गांधीजी घाबरला नाही तर आम्ही सुद्धा घाबरणारे लोक नाही. त्या ठिकाणी लक्षात घ्या. अरे आपण सगळेजण मिळून ह्या गावाची एकता, अखंडता ही अशीच कायम ठेवू. माननीय सरपंच, आपण जी भूमिका आणि आपण त्या विचार मोठ्या सभेमध्ये आणि मोठ्या राज्यकर्त्याच्या मोठ्या याच्या ताकदीपुढे सुद्धा आपण जी मांडली त्याबद्दल आपलंही कौतुक करतो. पण आपल्या आईने आपल्या जे संस्कार घडवलेले आहे त्या आईच्या माऊलीने सुद्धा मनापासून वंदन करतो आणि हीच भूमिका आपण पुढे ठेवावी असं करून आपले सगळ्यांचे आभार मानतो आणि आपल्या शब्दाला विराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज इथे अन्नत्याग सत्याग्रह आणि ग्रामसभा जनसुनवाई इथे उपस्थित असलेले मंचावर माझे जे पण बंधू भगिनी बसलेले आहेत आणि एवढ्या पावसात तुम्ही एवढे गावकरी, जेवढे माझ्या महिला भाऊ तेवढे पण उपस्थित आहेत, सगळ्यांना नमस्कार, जय भीम. मी माझा परिचय देते. मी दर्शनी स्वानंद धवड, माहेरची धनवीचे, उमरेडची तुमची मुलगी. आज तुमच्या या आंदोलनाला समर्थन देण्यासाठी मी इथे आलेली आहे. मला सांगा, तुमच्यापैकी सगळेजण आंदोलनाच्या विरुद्ध आपण इथे उपस्थित झालोय, बरोबर आहे? सुनील भाऊ इथे येऊन बोलून गेले. सुनील भाऊ जे बोलले ते नुसते बोलत नसतात, ते करून सुद्धा दाखवत असतात. आणि याच्यापूर्वी जे दादा बोलले की मला आशा आहे, विश्वास आहे, तर मी तुम्हाला सांगू शकते की सुनील भाऊ जे बोलतात ते करतात. त्यामुळे ते कत्तलखाना होणार नाही म्हणजे नाही होणार का? मी तुम्हाला खूप जास्त सांगणार नाही, पण तुम्हाला एक माहिती देते. तुम्हाला सगळ्यांना माहित असेल, या कत्तलखान्याचा जो विषय चालू आहे 2021 पासून चालू आहे. पण हा जास्त जेव्हा समोर आला ते जून महिन्यामध्ये, जून 2024 मध्ये, जून 2024 मध्ये या जेव्हा प्रस्ताव मांडण्यात आला त्यावेळेस कोणी बाबत आवाज उचलला नाही.
त्यावेळेस कोणी समोर का नाही आलं? मला प्रशासनाला विचारावंसं वाटतं की ज्यावेळेस याची निवेदिका पेपरमध्ये छापली होती आणि त्या संदर्भात ज्या पण संस्था आहेत, जिथले परिसरातले लोक आहेत, त्यांच्या न हरकत सर्टिफिकेट त्यांनी जेव्हा मागितलं होतं, तर त्यांनी जी मुदत दिली होती 22 जून पर्यंत दिली होती. तोपर्यंत माझ्या माहितीनुसार जवळपास 40 संघटनेनी त्यांच्या अगेन्स्टमध्ये, त्यांच्या विरोधात आपला अधिकार तिथे नोंदवला होता. तर तो त्यांनी मान्य न करता 15 जूनला त्याची निवेदिका कशी काय प्रस्तुत केली? तुम्हाला जेव्हा 22 जून तारीखपर्यंत तुमच्याकडनं ना हरकत प्रमाणपत्र जेव्हा त्यांनी मागितलं होतं, तर अचानक त्यांनी 15 जूनला कसं काय त्यांनी NRDA प्रस्ताव प्रसारित केला? ज्या दिवशी 15 जून होती त्या दिवशी शनिवार होता, कलेक्टर ऑफिस तर बंद होतं. अशी कुठली गाडी होती त्यांना? तुम्ही प्रशासनाला विचारायला पाहिजे, कलेक्टर ऑफिस तर बंद राहते शनिवारी रविवारी, तर असं कसं त्यांनी 15 तारखेला अशी कुठली गाडी होती, अशा कुठल्या अधिकाऱ्यांचं त्यांच्यावर बर्डन होतं, अशा कुठल्या पार्टीचा त्यांच्यावर दबाव होता जेणेकरून त्यांना 15 तारखेला इतक्या अर्जंटमध्ये तो निर्णय घ्यावा लागला? आणि 16 तारखेला, 16 तारीख म्हणजे रविवार, रविवारच्या दिवशी त्यांनी कसं काय पेपरमध्ये त्याचं टेंडर पास केलं? हे 16 तारखेचा लोकसत्ता न्यूजपेपर आहे, त्यावेळेस त्यांनी कसं काय टेंडर पास करू शकतात? ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ह्या आपल्याला माहीत असणं खूप गरजेचं आहे. जसं भाऊ इथे येऊन बोलून गेले की प्रशासन जे आहे लोकांच्या सेवेसाठी, लोकांच्या फायद्यासाठी आहे, तर लोकांच्या विरोधात जाऊन हे कोणाला फायदा करून देत आहे? याच्यात तुम्हाला कोणाला फायदा होणार आहे का? काही फायदा नाही आहे. हा कत्तलखाना जर इथे तयार होईल, त्याच्यातला जो धुवा निघेल, याच्यातला जो वास येईल, त्याच्याने सगळ्यांची प्रकृतीवर परिणाम होण्यासारखा आहे. तर हा खूप मोठा गंभीर विषय आहे आणि त्याच्यासाठी सगळ्यांची एकी होणं खूप गरजेचं आहे. मी भाषण देण्यापूर्वी दादा बोलले की हा सर्वपक्षीय आम्ही इथे सगळ्यांना बोलवलेला आहे, हा वेगळा विषय आहे, हा राजकारणाचा विषय नाही. मी मान्य करते दादा, परंतु हा पूर्ण लोकांचा, जनाचा विषय आहे आणि मला असं वाटतं इथे याच्यामध्ये सगळ्या लोकांनी इथे यायला पाहिजे. इथे मी येऊन पाहून मला आनंद झाला, इथे कुठल्या पक्षाचा बॅनर सुद्धा लागलेला नाहीये आणि हा मत सगळ्यांचा आहे, हा मत तुमच्या सगळ्यांचा आहे आणि हा आवाज नक्कीच सुनील भाऊ वरपर्यंत पोहोचवतील आणि मला त्यांच्यावर पूर्ण विश्वास आहे की हा कत्तलखाना कधीही इथे होणार नाही आणि त्याच्यासाठी मी तुमच्या सोबत आहे. माझ्याकडनं जे होईल ते मी पूर्ण करण्याचा प्रयत्न करीन. एवढंच बोलून मी माझे आपले दोन शब्द संपवते. नमस्कार.